श्री स्वामी समर्थ. संकष्ट चतुर्थी ही श्री गणपतीला समर्पित एक अत्यंत पवित्र आणि प्रभावी व्रतपूर्ण चतुर्थी आहे. ही चतुर्थी प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला येते. जर ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात आणि तिचे विशेष महत्त्व असते. तर या दिवशी पूजा कशी करायची हे आपण बघूया. मी एक पाट घेतला आहे. पाटावरती एक छोटासा चौरंग मांडला आहे. त्यावरती एक ताट ठेवून त्यात गणपतीची मूर्ती ठेवली आहे. ह्या गणपतीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आपण प्रथम स्वच्छ जलाने गणपतीला अभिषेक घालणार आहे. पाणी घालत असताना ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणावा. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः असा मंत्र चालू ठेवायचा आहे. पाण्याने अभिषेक घालून झाल्यानंतर आपल्याला पंचामृताने गणपतीला अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक घालत असताना देखील ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप चालू ठेवावा. ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः असा जप संपूर्ण अभिषेक घालेपर्यंत आपल्याला म्हणायचा आहे. या दिवशी उपवास करून श्री गणपतीची पूजा केल्याने संकटांचे निवारण होते. बुद्धी, आरोग्य, धन, यश आणि संकटमुक्त जीवनासाठी भक्त हे व्रत करतात. तसेच स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतात. पंचामृताने अभिषेक घालून झाल्यानंतर आपल्याला परत स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः हा मंत्र पुन्हा सुरू ठेवायचा आहे. स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून झाल्यानंतर आपल्याला गणपतीच्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून काढायचे आहे. जे कपडा आपण फक्त देवपूजासाठी वापरतो. त्यानंतर गणपतीची मूर्ती ही पाटावर स्थापित करायची आहे. मूर्तीला गंध, फूल, अक्षदा, हार घालून पूजा करायची आहे. चतुर्थीला सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवास केला जातो. रात्री चंद्रदर्शनानंतर गणपतीची पूजा केली जाते. मोदक, दुर्वा, लाल फूल याने गणपतीची आराधना केली जाते.
गणपती अथर्वशीर्ष, संकटनाशक स्तोत्र, वक्रतुंड महाकाय यांचा जप करतात. गणपती बाप्पाला अतिशय प्रिय असणारे दुर्वा हे वाहिल्यास गणपती बाप्पा प्रसन्न होतात. अशा प्रकारे गणपतीची पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर धूप आणि दिव्याने गणपती बाप्पाला आपल्याला ओवाळायचे आहे. रात्री चंद्राला अर्घ्य देऊन व्रत पूर्ण होते. अर्घ्य देण्यासाठी एका तांब्यामध्ये आपल्याला पाणी व त्यात थोडेसे दूध द्यायचे आहे. चंद्रदेवाला पांढऱ्या गोष्टी खूप प्रिय आहे. ह्या अर्घ्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तांदूळ टाकायचे आहे. आणि रात्री गणपतीची पूजा केल्यानंतर उपवास सोडण्याच्या आधी चंद्राला अर्घ्य दिले जाते आणि त्यानंतरच उपवास सोडला जातो. चंद्राला अर्घ्य देताना हा मंत्र म्हणावा, ओम चंद्राय नमः. म्हणजे संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण करून मी चंद्राला अर्घ्य अर्पण करते आहे आणि त्यानंतरच उपवास सोडावा. अशी ही सेवा प्रत्येक चतुर्थीला केल्याने संकटे दूर होतात. श्री स्वामी समर्थ.